नगर विकास विभाग एक मार्च शासन निर्णयानुसार अमरावती महानगरपालिकेचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. अशात अमरावती महानगरपालिकेत आता उपायुक्त पदांची एकूण चार पदे मंजूर झाली असून मंजूर आकृतीबंधानुसार अस्तित्वात असलेल्या उपायुक्त पदाचे उपायुक्त एक, उपायुक्त दोन, उपायुक्त तीन, उपायुक्त चार असे आहे.
नगर विकास विभागाच्या एक मार्च दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार अमरावती महानगरपालिकेचा आता आकृतीबंध मंजूर झालेला आहे. अशातच आता अमरावती महानगरपालिकेत चार नवीन उपायुक्त पदे मंजूर करण्यात आली आहे. मंजूर आकृतीबंधानुसार अस्तित्वात असलेल्या उपायुक्त पदाचे आता उपायुक्त एक, उपायुक्त दोन, उपायुक्त तीन, उपायुक्त चार असे संबोधिण्यात येणार आहे. या अनुषंगाने यापुढे आता उपायुक्त प्रशासन या पदास उपायुक्त एक, उपायुक्त सामान्य या पदास उपायुक्त दोन व नव्याने मंजूर पदास उपायुक्त तीन व उपायुक्त चार असे संबोधण्यात येणार आहे. कोणत्या अधिकाऱ्यांना कोणते क्षेत्र अधिकार आहे ते बघूया. मनपा आयुक्त sachinkalantre यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: नगर रचना विभाग, अर्थ व लेखा विभाग, लेखा परीक्षण विभाग. मनपा अतिरिक्त आयुक्त maheshdeshmukh यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: सामान्य प्रशासन विभाग, कर विभाग, पर्यावरण विभाग, बांधकाम विभाग, कायदा व विधी विभाग. माधुरी मडावी उपायुक्त प्रशासन तथा एक यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: सामान्य प्रशासन विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, अतिक्रमण विभाग, अभिलेखागार विभाग, निवडणूक विभाग, जनगणना विभाग. narendrawankhade मनपा उपायुक्त सामान्य तथा दोन यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: बांधकाम विभाग, महिला व बाल विकास विभाग, भंडार विभाग, कार्यशाळा विभाग, झोन क्रमांक दोन. योगेशpithe मनपा उपायुक्त तीन यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: कायदा व विधी विभाग, जनसंपर्क विभाग, नगर सचिव विभाग, सांख्यिकीय विभाग, समाज विकास विभाग, एन यू एल एम शहरी विभाग, झोन क्रमांक तीन. माधुरी मडावी मनपा उपायुक्त चार यांच्या नियंत्रणाखालील विभाग पुढीलप्रमाणे: संगणक विभाग, बाजार व परवाना विभाग, शिक्षण व क्रीडा विभाग, पशुसंवर्धन विभाग, उद्यान विभाग, अग्निशमन विभाग, झोन क्रमांक चार व पाच. maharashtra महानगरपालिका अधिनियमाचे कलम एकोणपन्नासच्या तरतुदीनुसार अमरावती महानगरपालिकेमधील विभागावर प्रशासकीय कामकाजावर देखरेख व नियंत्रण ठेवण्याकरिता यापूर्वी निर्गमित करण्यात आदेश प्राप्त झाले असून कामकाजाचे वाटप करण्यात येत आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.